लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी येथील पोलीस कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या प्रकरणाची उच्च चौकशी करा, आंबेडकरी जनतेची मागणी. देवणी येथील विविध संघटनेने निषेध नोंदवून मुख्यमंत्री यांना दिले निवेदन. लातूर देवणी तालुक्यातील विविध संघटनेने मानवी हक्क अभियान संघटनेचे पदाधिकारी व विविध संघटनेचे पदाधिकारी परभणी येथील झालेल्या संविधानाच्या स्टॅच्यूची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्याचप्रमाणे पोलीस कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. झालेल्या संविधानाच्या स्टॅच्यूची विटंबना करणाऱ्यांना तात्काळ फाशी देऊन देशद्रोहाचा गुन्हा करावा. सोमनाथ सूर्यवंशी या संविधान रक्षकाला पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जोरदार मार लागला कारणाने सोमनाथ सूर्यवंशी यांचा जेलमध्येच मृत्यू झाला. पोलिसांनी मारहाण केल्यामुळे प्राण गमवावे लागले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानिक पद्धतीने आंदोलन करत होता, परंतु पोलिसांनी मारहाण करून त्याला अटक करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूस कारण पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करा. सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबास शासकीय नोकरीत सामावून घेऊन पुनर्वसन करण्यात यावे. जे पोलीस कर्मचारी विनाकारण मारहाण करणाऱ्या व्हिडिओमध्ये तोडफोड करताना दिसत आहेत, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तोडफोड केली त्यांचे तात्काळ निलंबन करण्यात यावे, असे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. या मागण्या त्वरित मान्य न झाल्यास देवणीतील विविध संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशाचे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावरती विविध संघटनेचे पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. लोकवैभवचे संपादक गिरधर गायकवाड, लातूर रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक नरसिंग सूर्यवंशी, आनंद वाडीकर, उपेक्षितांचे नेते वसंत बीबी नवरे, इंडियन पॅथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष बालाजी बनसोडे, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, मानवी हक्क अभियान संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार भैयासाहेब देवणीकर, दिलीप शिंदे, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष उत्तम रणदिवे, अजय शिंदे, अक्षय शिंदे, डॉक्टर मधुकर कांबळे, तानाजी कांबळे, काशीनाथ मुंगे, RPA तालुका सरचिटणीस धनराज गायकवाड, गणेश सूर्यवंशी, कामगार संघटना विठ्ठल गायकवाड, आशिष शिंदे, भीम बोरे, मल्हारी पतंगे, सतीश कांबळे, रिसेना तालुका अध्यक्ष गौतम कांबळे, माधव कांबळे, अनेक बहुजन व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी परभणी येथे झालेल्या संविधानाच्या विटंबनेच्या संदर्भात जे त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाची पोलीस कस्टडीमध्ये असताना पोलिसाच्या मार खाताना त्याचं निधन झालेलं आहे. तरी त्या कुटुंबियासाठी त्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी आम्ही देवणी तहसील येथे सार्वजनिक स्वरूपात आम्ही माननीय नायब तहसीलदार श्री पाटील साहेब यांना निवेदन सादर केलेलं आहे आणि त्यांनी या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन वरिष्ठांना हे पाठवावं आणि या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचा तात्काळ समाधान व्हावं, निराकरण व्हावं आणि ते कदम जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी व जे पीडित कुटुंब आहे त्यांना त्याच्या एका कुटुंबातले एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी आणि त्या कुटुंबाचं इतरत्र पुनर्वसन करावं या संदर्भात आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
या ठिकाणी परभणी येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ देवणी तालुक्यातील सर्व पक्षीय संघटना, सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत की या घटनेमागे जो कोणी मूळ आरोपी आहे त्यांना शोधून तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात यावी व पोलिसांनी जे लाठीचार्ज करून ज्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा वध करण्यात आला त्यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल करण्यात यावे व तसेच पोलिसांनी बंदच्या मध्ये आंदोलक फोडतोड न केले असता पोलिसांनीच फोडतोड गाड्याची केलेली आहे, दुकानाची फोडतोड पोलिसांनीच केलेली आहे, त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी. आणि या ठिकाणी या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देतो की ताबडतोब त्या सर्वांवर कारवाई व्हावी व सोमनाथ सूर्यवंशी यांचे पुनर्वसन व्हावे, अन्यथा आम्ही सर्व देवणी तालुक्याच्या वतीनं विविध तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद असावी, एवढं बोलतो या ठिकाणी. jay bhim.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीचं जे निंदनीय अपमानास्पद कृत्य झालेलं आहे त्या कृत्याच्या बाबतीत जे कोणी गुन्हेगार असेल किंवा त्याच्या पाठीशी कोणी असेल त्यांना शोधून काढून संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल करण्यात यावे. हा जो प्रकार झालेला आहे तो जातीय द्वेषाच्या भावनेतून झालेला आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं जातीय द्वेषाच्या भावनेतून सोमनाथ सूर्यवंशी याचा सुद्धा खून करण्यात आलेला आहे. तेव्हा अशा हरामखोर पोलीसवाल्याला योग्य ती शिक्षा देण्यात यावी आणि जे कोणी मारेकरी असतील त्यांना पण प्रशासनानं योग्य ती शिक्षा देण्यात यावी. अन्यथा या देशातील, या राज्यातील, या तालुक्यातील, या देवणी तालुक्यातील आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू आणि प्रशासनाला योग्य ती कारवाई करण्यास भाग पाडू अशी आम्ही प्रशासनाला कळकळीची विनंती करतो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी मारेकऱ्याला, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला मुर्दाबाद, मुर्दाबाद, पोलीस प्रशासन मुर्दाबाद, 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 पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. पोलीस प्रशासनावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दोषी गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भारतीय घटने शिल्पकाराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
परभणी झालेल्या घटनेचा, परभणी झालेल्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.